खासदार प्रणिती शिंदे यांनी भारताचे माजी उपपंतप्रधान स्वर्गीय बाबू जगजीवनराम यांचे जन्मस्थान चंदवा बिहार येथे भेट देऊन त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं खासदार प्रणिती शिंदे यांची बिहार विधानसभा निवडणुकीकरता उमेदवार छाननी समितीत निवड केली असून सध्या त्या बिहार राज्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान मोची समाजाचे सुपुत्र स्वर्गीय बाबू जगजीवनराम यांच्या जन्मगाव चंदवा, जिल्हा भोजपूर, बिहार इथं खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देऊन त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी बक्सरचे आमदार संजय कुमार तिवारी, राजपूरचे आमदार विश्वनाथ राम, करगहरचे आमदार संतोष कुमार मिश्रा, रोहित पासवान, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष हरेंद्र पांडे यांच्यासह इतर नेते मंडळी उपस्थित होते. 1946मध्ये अंतरिम सरकारमध्ये पहिले दलित मंत्री म्हणून त्यांनी कार्य केलं. कृषी मंत्री पदावर असताना हरित क्रांतीसाठी त्यांनी मोठा हातभार लावला. 1971च्या भारत पाक युद्धात संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. 1979मध्ये ते भारताचे उपपंतप्रधान झाले. बाबूजींचं जीवनकार्य हे सामाजिक न्याय, समानता आणि समावेशक विकासाचं उत्तम उदाहरण आहे. त्यांच्या आदर्शामुळेच समाजातील वंचित, उपेक्षित वर्गाला सन्मानाचं स्थान मिळालं. त्यांचं कार्य आपल्याकरता सदैव प्रेरणादायी राहील, असं मनोगत खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं.